रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान. शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक शेतीमध्ये विषमुक्त केमिकल विरहित हे आपले हळदीचे बेड आहेत. बघितले का? जवळपास छातीच्या वर आहे. आठ दिवसात डोक्याला लागणारच आहे आता हळद. लागवड आपण अक्षय तृतीला केलेली. फराट्या आहेत. राजापुरी दोन बेड चारशे फुटाचे, वाहेगाव दोन आणि सेलमचे दोन, असे चारशे चारशे फुटाचे हे बेड आहेत. बियाणं आपल्यावालं नैसर्गिक पाच सहा वर्षापासून घरचंच आहे. आणि हे जो तुम्हाला फोटो दाखवत आहे हे आहे गावरान लाल कांद्याचं बियाणं, पांढऱ्या कांद्याचं बियाणं. तर हे रोप टाकून आपण सहा तारखेला रोप टाकलेलं आहे. सहा तारखेला रोप टाकलेले आहे. आज आपल्याकडं अकरा तारीख आहे. तर अकरा ते सहा म्हणजे पाच दिवसामध्ये रोप आपलं उगायला सुरुवात झालेली. तर रोप टाकताना आपण बीज प्रक्रिया केलेली होती शेतकरी मित्रांनो. आणि शेतामध्ये आपण पाऊस पडल्याच्या नंतर वखरून घेतलं होतं आणि दोन दिवस आपण ऊन दिलं होतं शेताला. म्हणजे जे बारीक दातुरा असतं गवताचा ते पूर्णपणे जळाला होता. आणि हे सहाव्या दिवशी आपलं रोप दिसायले. तर तर हे रोप आपल्याला पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये शेतकरी मित्रांनो लागवडीसाठी आणायचं आहे. तर बऱ्याच शेतकऱ्याला समस्या येतात रोपवाटिकेसाठी. हुंगणीचा त्रास असतंय, मर रोग असतंय, पिळ्याचा रोग असतंय, सड असते. रोप टाकताना आपण जवळपास पाच गुंठ्यामध्ये अडीच किलो रोप टाकलेलं आहे. एवढं क्षेत्र आपण ह्याच्यासाठी वापरलेलं आहे. ह्याला आपण आज पाणी देऊन टाकलेलं आहे, कारण की वापशावर आलं तर पूर्णपणे आणि त्याला उचलायला जरा जड जाऊ लागलं म्हणून लक्षात आलं. ते पाण्याच्या अगोदर दिसत नव्हतं, पाणी दिल्यापासून असं दिसू लागलं वळीच्या वळी आणि एकदम सप्तळ व्यवस्थित टाकलेलं आहे. तिकडं आपला जो तुम्हाला दिसत आहे तो एक एकर पिवळा हिरवा मूग आणि उडीद आहे. तर आता त्याचा तोडा हळूहळू चालू होणारच आहे शेतकरी मित्रांनो. इकडं जे आहे शिवन्या पृथ्वीराज फळझाड मॉडेल आहे, ते तिथं नैसर्गिक भेंडीला भेंडी चालू होणार आहे. तर ती बी पण तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये दाखवीलच. तर बघण्याच्या अवकाशामध्ये व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करा. सबस्क्राईब केल्याने तुम्हाला आजपासून रोप लावेपर्यंत आणि लागवडीच्या नंतर, कांद्याच्या लागवडीच्या नंतर कांदा काढेपर्यंत विषमुक्त नैसर्गिकरित्याचे प्लॉटचे पूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील. त्यामुळे चुकू नका, सबस्क्राईब नक्की करा. कमेंट केलं तर आम्हाला तुमचा अडचण कळेल. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.